लवकर प्रेग्नन्सी राहण्यासाठी काय करावं किंवा प्रेग्नन्सी राहण्यासाठी काही टिप्स आहेत का, अशी नेहमी विचारणा केली जाते. आजच्या या व्हिडिओमधून आपण लवकर प्रेग्नन्सी राहण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर विनायक शिंदे आणि आपण पाहत आहात Stree Aarogyam यूट्यूब चॅनल. आजचा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. सर्वप्रथम महत्त्वाची टिप म्हणजे योग्य त्या वयात योग्य त्या वेळी लग्न करावं. मुलगा आणि मुलगी दोघांनीही योग्य त्या वयात लग्न करणं अपेक्षित आहे. सध्या स्त्री आणि पुरुष दोघंही करिअर ओरिएंटेड अधिक झालेले आहेत, त्यामुळे लग्नाचं वय अधिक वाढत चाललेलं आहे. मुली अठ्ठावीस वयाच्या पुढे जाऊन लग्न करायला लागलेले आहेत. याचबरोबर मुलांचं वय देखील वाढत चाललेलं आहे. सेटल झाल्याशिवाय लग्न करायचं नाही अशी काही मनीषा मनामध्ये बाळगलेली असते. त्यामुळे ह्या सेटलमेंटला किती वेळ लागेल किंवा किती अवधी याची वयोमर्यादा मात्र फिक्स केली जात नाही. त्यामुळे बऱ्याचदा वेळ निघून गेल्यानंतर लग्न केलं जातं आणि योग्य त्या वयात लग्न न केल्यामुळे पुढे जाऊन काही समस्यांना सामोरं जाऊ लागू शकतं. ही झाली पहिली टीप. त्यानंतर दुसरी टीप अशी की फॅमिली प्लॅनिंग विनाकारण करू नका. म्हणजे जर तुमचं लग्न उशिरा झालं असेल तर विनाकारण फॅमिली प्लॅनिंग करण्यामध्ये वेळ वाया घालू नका किंवा त्या भानगडीतही पडू नका. परंतु तुमचं लग्न वेळेच्या आधी झाले किंवा लवकर झाले तर मग मात्र तुम्ही फॅमिली प्लॅनिंग करायला काही हरकत नाही. असे करत असताना देखील जर तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली आणि वारंवार गर्भपात करणे हा प्रकार देखील करणं योग्य नाही, याही गोष्टीची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. टिप नंबर तीन, नियमित शारीरिक संबंध होणं अपेक्षित आहे. शारीरिक संबंधामुळे तुमचं प्रेम वृद्धिंगत होतं. प्रेम आणि शारीरिक संबंध एकमेकाला पूरक असल्यासारखं असतं, त्यामुळे तुमचे शारीरिक संबंध नियमित स्वरूपात येणं अपेक्षित आहे. फिजिकल आणि इमोशनल दोन्ही बॉन्डिंगमुळे तुमचा वैवाहिक लाईफ व्यवस्थित चालणार आहे, त्यामुळे नियमित शारीरिक संबंध येणं खूप गरजेचं असतं. यानंतरची टिप म्हणजे नियमित शारीरिक संबंध येणं महत्त्वाचं आहेच, याशिवाय शारीरिक संबंध हे ओव्ह्युलेशनच्या काळात येणं आवश्यक आहे. ओव्ह्युलेशन म्हणजे बीजांड फुटण्याची प्रक्रिया, स्त्रीबीज बाहेर फुटून पडतं, याला ओव्ह्युलेशन असं म्हटलं जातं. ओव्ह्युलेशन संबंधी आपले बरेचसे व्हिडिओ आहेत Stree Aarogyam यूट्यूब चॅनलवरती, याचबरोबर डॉक्टर विनायक शिंदे गायनेकोलॉजिस्ट पुणे याही यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. लिंक खाली देत आहे, ती लिंक ओपन करून तुम्ही ते सारे व्हिडिओ पाहू शकता. यानंतर पुढची गोष्ट आहे, ओव्ह्युलेशन झालं, ओव्हम आणि स्पर्म यांचा संयोग होणं अपेक्षित आहे. त्यासाठी स्पर्म ओव्हमपर्यंत पोहोचायला हवा.
त्यामुळे स्पर्मची क्वालिटी, मोटिलिटी, क्वांटिटी या गोष्टी व्यवस्थित असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून स्पर्म आणि ओव्हम यांचा संयोग होऊन फर्टिलायझेशन होऊन प्रेग्नन्सी राहण्यासाठी मदत होते. याचबरोबर पुढची गोष्ट म्हणजे स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन अशा गोष्टींना तुमच्या आयुष्यात थारा देऊ नका. जर अशा काही गोष्टी असतील तर त्या एकमेकाशी बोलून सोडवण्याचा प्रयत्न करा. या गोष्टींमुळे व्यसनांच्या आहारी जाऊ नका. व्यसन, स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन या गोष्टीमुळे स्त्री आणि पुरुष या दोघांच्या प्रजनन संस्थेवरती सुद्धा विपरीत परिणाम होतो. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी जर तुमच्या आयुष्यात घडत असतील तर तुम्ही एकमेकांशी नक्की बोललं पाहिजे. यानंतर पुढची महत्त्वाची टीप म्हणजे लग्नाला एक किंवा त्याहून अधिक वर्ष झाले असतील, नियमित शारीरिक संबंध येत असतील तरी देखील प्रेग्नन्सी राहत नसेल तर त्याला वंध्यत्व असं म्हटलं जातं. त्यामुळे स्त्री आणि पुरुष या दोघांनी काही तपासण्या करणं आवश्यक असतं आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने तपासण्या करणं आणि त्यावरती योग्य ते औषधोपचार करणं खूप गरजेचं असतं. याशिवाय तुम्ही तुम्हाला इतर काही आजार तर नाही ना आणि त्या आजारांचा परिणाम म्हणून तुम्हाला प्रेग्नन्सी राहत तर नाही ना, यासाठी देखील तुम्ही डॉक्टरांशी वेळोवेळी सल्लामसलत करणं खूप गरजेचं असतं. याचबरोबर आपल्या जीवनशैलीमध्ये आवश्यक ते बदल करा. लवकर उठा, लवकर झोपा, चिंतामुक्त राहा, व्यसनांच्या आहारी जाऊ नका, आहार वेळेवरती घ्या, पोषक आहार घ्या, व्यायाम करा, यासारखे जीवनशैलीमध्ये बदल करायला विसरू नका, जेणेकरून या गोष्टींचा देखील तुम्हाला प्रेग्नन्सी राहण्यासाठी मदत होते. आत्ता जी मी तुम्ही टिप्स सांगितल्या त्या टिप्सचा योग्य तो विचार करावा आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा, स्त्रीरोग तज्ज्ञांचा वेळोवेळी सल्ला घेण्यास विसरता कामा नये. डॉक्टर विनायक शिंदे गायनेकोलॉजिस्ट पुणे हा यूट्यूब चॅनल, याचबरोबर Stree Aarogyam यूट्यूब चॅनल या दोन्ही यूट्यूब चॅनलवरती छान छान व्हिडिओ अपलोड केले जातात. व्हिडिओ माहितीपूर्ण असतात, त्यामुळे ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण सर्वांनी ते व्हिडिओ शेअर करावेत. व्हिडिओ आवडत असतील तर आमचे व्हिडिओ तुम्ही लाईक करा, दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज इथेच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Stree Aarogyam यूट्यूब चॅनल, याचबरोबर डॉक्टर विनायक शिंदे गायनेकोलॉजिस्ट पुणे हा YouTube channel. Thank you, take care, bye bye.